आणि प्रत्येक बूथवर जाऊन मतदानाची टक्केवारी पाहत आहेत. आपण साहेब काय सांगतात?
आज माझं राहतं गाव आडगाव येथील आमच्या हनुमंतरायाचं दर्शन घेऊन मी मतदानाचा हक्क सकाळी 7:30ला बजावला आणि जवळपास हे 40 बूथ असेल, 40 बूथ करत करत मी इथपर्यंत आलो. आणि आज पहिलं वोटिंग या बेबीचं झालं, तिलासुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि 50%पेक्षा जास्त मतदान मला होऊ लागलं प्रत्येक बूथवर, आमच्या ग्रामीण भागात असो, कॉलेजचा भाग असो, हा रिसाला असो, त्यामुळं मला काही चिंता नाही. खूप मोठ्या फरकानं माझा विजय निश्चित आहे.
तुम्हाला मागच्या वेळेस 95,600 वोट पडलं होतं, आता किती लीड राहील?
यावेळेस 1,10,000 मतं मला पडतील.
आपल्यासोबत एक दिदी पण, दिदी तू आता मतदान केलेलं आहे, तुला काय सांगशील?
काय नाही, नाही, माझा हा पहिला मतदान आहे.
कोणाला टाकले ते सांगू नको.
नाही नाही,
काय सांगशील?
काय नाही, बस.
काय आनंद.
मतदान विकासाला केलं, कोणा केलं?
मतदान केलं आहे, पण यांनी आता सगळ्यांनी विकास चांगल्याने, जे पण येणार जिंकून त्यांनी म्हणजे आपल्या चांगला म्हणजे हे विकास केला पाहिजे.
तुझ्या घरामध्ये लाडक्या बहिणीचा फायदा कोण घेतलेला आहे?
लाडक्या बहिणीचा मी घेतलेला आहे, लाडक्या बहिणीचा फायदा.
काय घेतलेलं आहे?
हां, लाडक्या बहिणीचे भेटले ना पैसे.
भेटले ना?
हां, त्यांना शिंदे सरांना, शिंदे, कमळ कमळ कमळ.
मतदान कोणाला केलं मग?